मुंबई एअरपोर्टवर संग्राम पाटील यांना जवळजवळ पंधरा तास चौकशी करण्यासाठी थांबवण्यात आलं. मुळात डॉक्टर संग्राम पाटील हे लंडन या ठिकाणी आपली प्रॅक्टिस करतात, डॉक्टर म्हणून ते त्या ठिकाणी काम करतात. तर डॉक्टर संग्राम पाटील हे लंडनचे रहिवासी आहेत आणि अशा लंडनच्या रहिवाशांना कुठलीही माहिती, कुठलाही आदेश नसताना महाराष्ट्रातल्या बुद्धिवान पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं की जे एअरपोर्टवरती ज्या भारताच्या बाहेरून येणाऱ्या विमानाचे जे बॅरिकेड्स असतात, म्हणजेच भारतीय लोक वेगळ्या बॅरिकेड्समधून खाली उतरतात, येतात आणि भारताच्या बाहेरील असणाऱ्या नागरिकांसाठी ते वेगळा मार्ग असतो, त्या मार्गाने ते बाहेर आले. म्हणजे एवढं तरी किमान महाराष्ट्रातील या पोलिसांना कळायला हवं होतं. याचाच अर्थ असा होतो की महाराष्ट्रातील पोलीस कुठल्या तरी पक्षाच्या दबावाखाली असून ते त्यांना त्या दबावाखाली असल्यामुळे त्यांनी डॉक्टर संग्राम पाटील यांना पंधरा तास चौकशी केली. जेव्हा डॉक्टर संग्राम पाटील यांनी सांगितलं की मी लंडनचा नागरिक आहे, तेव्हा मात्र त्यांना लक्षात आलं की आता आपण करायचं काय. मग या स्थानिक पोलिसांना एवढंही कळत नाही की जी व्यक्ती आपल्या भारताच्या बाहेरील नागरिक आहे त्या व्यक्तीची चौकशी करण्यासाठी, त्या व्यक्तीला अरेस्ट करण्यासाठी त्या व्यक्तीला एवढा वेळ किंवा त्यांची चौकशी साधी आपण करू शकत नाही, कारण आपला आणि लंडनचा त्याप्रमाणे करार झालेला असतो. डॉक्टर संग्राम पाटील यांच्यावर आरोप काय होते, तर ते येण्याच्या एक महिन्या, साधारणतः एखाद्या महिन्या अगोदर एका भाजीपाला पार्टीच्या कार्यकर्त्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल केला की फेसबुकवर डॉक्टर संग्राम पाटील यांनी असं असं लिहिलं, तसं असं लिहिलं. तर डॉक्टर संग्राम पाटील यांचा तो अधिकार आहे आणि भारतामधील राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा तो अधिकार आहे, तो कुणावरही टीका करू शकतो.
आणि डॉक्टर संग्राम पाटील ही एक मोठी व्यक्ती आहे. कोविडच्या काळामध्ये, कोविडच्या काळाच्या अगोदरपासून ही व्यक्ती यूट्यूब, फेस टू फेसबुक या माध्यमातून भारतामधील सर्व नागरिकांमध्ये प्रसिद्ध आहे. आणि कोविडच्या काळामध्ये ह्या व्यक्तीने भारतामधील जनतेला कशा प्रकारे विलाज केले पाहिजे, कशा प्रकारे आपण राहिलं पाहिजे, कुठल्या प्र आपण सावधानकी प कुठल्या प्रकारे बाळगली पाहिजे, या सर्व गोष्टी ते लंडनमध्ये बसून सांगत होते. एवन देशाच्याही लोकांना ते ट्रीट करत होते की बाबा या प्रकारे आपण जर कोविडच्या लागण झालेल्या व्यक्तीला जर ट्रीटमेंट केली तर त्यांना काहीही होणार नाही. मग अशी ही व्यक्ती, अशी ही महान व्यक्ती, त्या व्यक्तीला पूर्ण पूर्ण अधिकार असताना, अभिव्यक्तीचा अधिकार असताना, स्वतंत्र असताना, कारण भारत जगामध्ये सगळ्यात मोठी लोकशाही ही भारतामध्ये नांदत आहे आणि या लोकशाहीचा पाया म्हणजे आपण कुठल्याही देशामधल्या कोणत्याही मोठ्या नेत्यावरती आपण टीका करू शकतो. हा दिलेला आपल्या घटनेने आपल्याला अधिकार आहे. आणि मग असं वाटतंय का का हा अधिकार आमचा आम्ही गमावत आहोत, हा अधिकार आमचा संपुष्टात येत आहे का, असाही प्रश्न आम्हाला पडत आहे. देशामधील या सर्व भारतीय नागरिकांना विनंती करतो, कारण देश असा आपला देश अधोगतीकडे चाललेला आहे. या देशामधील राज्यकर्ते काही सांगत असतील की देश हे करत आहे, ते करत आहे, परंतु तसं काही होत नाही आहे. देशामधील येणाऱ्या काळामध्ये गोरगरिबांना शिक्षण मिळणार नाही, गोरगरिबांचे हाल या देशामध्ये होणार आहेत, ते बाजूला ठेवा, पण या डॉक्टर संग्राम पाटील यांना तुम्ही पंधरा तास चौकशी केल्यामुळं काय होणार आहे की जो लंडनमध्ये जो भारताचा आणि आपला करार झालेला आहे, तर लंडनचे परराष्ट्र मंत्री भारताच्या परराष्ट्र मंत्र्याला नक्कीच हा प्रश्न विचारतील आणि त्यांना याचं उत्तर द्यावंच लागेल, कारण त्या प्रकारे आपला करार लंडनबरोबर झालेला असतो. तर या महाराष्ट्रातल्या एअरपोर्टवरील पोलिसांना एवढंही जर कळत नसेल तर क असं वाटतं की हे पोलीस खरोखरच बुद्धिवान आहेत आणि त्या कायद्याचा अभ्यास करूनच ते पोलीस झाले असलेच पाहिजेत. तर बंधूंनो, हे जे संग्राम पाटील यांच्याविषयी एवढं का या देशातील पोलिसांना किंवा देशातील राज्यकर्त्यांना का अडचण येते, तर डॉक्टर संग्राम पाटील हे शिवछत्रपती, फुले, शाहू, आंबेडकर, महात्मा या सर्व महापुरुषांच्या विचारावरती त्यांचे लेक्चर्स असतात आणि अभ्यास पूर्ण असतात. तर हेच या भारतामधील या व्यवस्थेला नको आहे, कारण व्यवस्था ती त्यांना अशी पाहिजे की जी मनुवादी वृत्तीची आहे, ती एखाद्या अंधभक्तांची आहे, म्हणून त्यांना ती व्यवस्था नको आहे. आणि डॉक्टर संग्राम पाटील लंडनमध्ये बसून त्या सर्व व्यवस्थेला कमी करण्याचं काम करत आहेत. तर देशामध्ये हे जे काही चाललेलं आहे ते अक्षरशः खूप काही बरोबर नाही आहे. तर एवढंच बोलतो आणि इथे थांबतो. संग्राम पाटील यांना.